व्यसन एक गूढ साखळी. व्यसन म्हणजे एक अदृश्य साखळी जी प्रथम आकर्षक वाटते आणि नंतर सवय बनते आणि शेवटी आयुष्याचा वेग मंदावते. प्रारंभी ते मनाला आनंद देते, पण हळूहळू त्याचे विष शरीर, मन आणि नातेसंबंध यांना पोखरू लागते. व्यसन कोणत्याही स्वरूपात असो, धूम्रपान, दारू, सोशल मीडिया किंवा आळस, ते माणसाला त्याच्या स्वतःच्या स्वातंत्र्यापासून दूर नेतं. काही काळाने आपणच आपल्या सवयींचे गुलाम होतो आणि हेच सर्वात मोठं दुर्दैव. व्यसनाच्या मोहजालातून बाहेर पडायचं असेल तर मनाची मजबूत तयारी आणि योग्य प्रेरणा आवश्यक असते. स्वतःला सतत विचारायचं, हे मला कुठं घेऊन जाते? माझ्या कुटुंबासाठी, माझ्या भविष्यासाठी आणि माझ्या आत्मसन्मानासाठी हे योग्य आहे का? आजच ठरवा, आपल्या जीवनात अशी कोणतीही साखळी निर्माण होऊ द्यायची नाही जी आपल्याला खऱ्या आनंदापासून, यशापासून आणि समाधानापासून दूर नेईल. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.